इथे स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक दादर या ठिकाणी आम्ही इथं बसलेलो आहोत. वाचनालयामध्ये आम्ही बसलेलो आहोत इथे आणि आपल्याबरोबर प्रभू साहेब आलेले आहेत. तर ते त्यांची ओळख स्वतःची ते स्वतः थोडक्यात एक करून देतील. प्रभू साहेब, तुमच्याबद्दल सगळे एक 2 मिनिटात डिटेल सांगा.
अच्छा. तर माझं नाव अविनाश देवदास प्रभू. मी ताडदेव एरियामध्ये, ताडदेव या विभागात राहणारा आहे आणि व्यवसायाने मी मेडिकल ट्रान्स्क्रिप्शनिस्ट आहे बेलापूरमध्ये.
मेडिकल ट्रान्स्क्रिप्शनिस्ट म्हणजे काय?
निस्ट म्हणजे हां, सांगतो. म्हणजे असं असं बघा, की आपण कुठच्याही गोष्टीचं कधी डॉक्युमेंटेशन करत नाही. म्हणजे जरी आपला इतिहास गौरवशाली असला युरोपपेक्षा तरी, म्हणजे आता डॉक्टर डॉक्टर काय करतो, की ट्रीटमेंट घेऊन गेलेल्या पेशंटचा रेकॉर्ड ठेवत नाही. पण अमेरिकेमध्ये तुम्हाला पैशांची कोशिश मुळीच लागत नाही.
हां
ती तुम्हाला म्हणजे स्वखर्चाने करावं लागत नाही.
हां
विमा कंपन्या तिथे देतात, मेडिकेअर किंवा मेडिकेड.
हां
त्यामुळे ते पेशंटचे रिपोर्ट मागवतात आणि अमेरिकेत डॉक्टर लोकांना रेकॉर्ड ठेवायला वेळ नसतो.
हां.
त्यामुळे ते त्यांचं त्यांचं म्हणजे ऑडिओ रिपोर्ट जो आहे तो इंटरनेटने पाठवतात आणि आम्ही तो मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये टाईप करून त्यांना परत पाठवतो तो मजकूर.
ओके,
असं त्याचं स्वरूप आहे.
अतिशय उत्तम. आता महत्त्वाचा प्रश्न की प्रभूसाहेबांची थोडक्यात एक ओळख झालेली आहे. हे सावरकर साहित्याकडं कसे वळले? तर तो प्रश्न मी तुम्हाला विचारतो की तुम्ही सावरकर साहित्याकडे कसे काय वळले?
हं. तर तात्कालिक कारण म्हणजे असं झालं, की मी दरवर्षी कालनिर्णय, ब्रेल कालनिर्णय मागवतो, विकत घेतो. तर त्या कालनिर्णयामध्ये माहिती माझ्या वाचनात आली, की सावरकरांचं काही साहित्य आमच्यासारख्या कराग्र वाचकांसाठी उपलब्ध केलेलं आहे स्मारकाने. तर म्हटलं बघूया तर खरंच उपलब्ध केलेलं आहे की नाही. तर मी तिथे लायब्ररीत आलो तेव्हा एकापाठोपाठ एक पुस्तकं वाचण्याचा सपाटा सुरू केला. म्हणजे सुरुवातीला भारतीय इतिहासाची 6 सोनेरी पानं आणि नंतर 1857चं स्वातंत्र्य समर, नंतर हिंदूपत पातशाही आणि आता सध्या माझी जन्मठेप हे वाचायला घेतलेलं आहे.
अरे वा. आणि तुम्ही सावरकरांसारखा शब्दही दिला, कराग्र वाचक.
हो.
तर हा खूप चांगला शब्द आपण दिलेला आहे. मला वाटतं ब्रेल लिपीला मराठीमध्ये असं काहीतरी नाव द्यायलाही हरकत नसावी.
हां, कारण हा शब्द खुद्द माझा नाही आहे.
हां
पूर्वी मी विज्ञान भारती म्हणून एक विज्ञानासाठीच वाहिलेलं एक ब्रेल मासिक वाचत होतो.
हां.
त्याच्यातनं हा शब्द घेतलेला आहे.
बरं,
आणि दुसरं असं की कराग्रवाचक हा शब्द मी स्वतःसाठी अशासाठी वापरला कारण स्वतःला का आम्ही आमच्यासारख्या अंधांनी कमी लेखावं?
ते तसा प्रश्नच नाही आहे.
हां.
बरं, दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की ब्रेल लिपी आहे एवढं आम्हाला माहिती आहे, पण ही जी पुस्तकं तुम्ही वाचता त्याची लिपी ब्रेल आहे, पण भाषा कुठची आहे?
हं. हो, हो. हं. म्हणजे इंग्लिशमध्येच आहे. म्हणजे इंग्रजीत भाषांतरित झालेली काही पुस्तकं मी ब्रेलमध्ये करून घेतलेली आहेत.
ओके, मग ब्रेलमध्ये मराठी लिहिता येतं का? म्हणजे असं काही सुविधा आहे का?
मराठी नक्कीच लिहिता येतं. मराठीच काय, जगातली मला तरी अशी कोणतीच भाषा जगातली वाटत नाही की जी ब्रेलमध्ये लिहिली किंवा वाचली जाऊ शकत नाही. इव्हन कुराण शरीफ पण अरबी भाषेतलं ब्रेलमध्ये उपलब्ध आहे.
Okay, very good. प्रभू साहेब, आपल्याला आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण एवढं वाचन केलेलं आहे सावरकर साहित्याचं आणि तुम्ही पुस्तकांची नावं आत्ताच काय काय सांगितली, तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो ह्याच्यात की पुस्तक निहाय तुम्हाला सावरकर विचार कसे कसे वाटले?
हं. हो, हो, हो. हं.
म्हणजे एक थोडक्यात तुम्ही प्रत्येक पुस्तकानुसार हे करा, मग नंतर आपण कन्क्लुजन काढायचा प्रयत्न करू.
हो. म्हणजे भारतीय इतिहासाची सहा सोनेरी पानं या पुस्तकाबद्दल माझं मत असं झालेलं आहे की प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंतचा सगळा इतिहास अगदी काय म्हणतात तो कॉम्पॅक्ट केलेला आहे असं असं जर म्हटलं तरी त्यात अतिशयोक्ती ठरू नये. आणि परकीय आक्रमकांनीच आपला इतिहास लिहिलेला आहे. तर आता म्हणजे त्याला योग्य तो न्याय देण्याचा सावरकरांनी प्रयत्न केलेला आहे. आणि पराजित मनोवृत्ती आपल्यामध्ये वाढलेली आहे, ती आधी निघाली पाहिजे या उद्देशाने स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हे पुस्तक लिहिलंय असं मला वाटतं. म्हणजे आज सद्गुण म्हणजे आपल्यामधली जी सद्गुण विकृती आहे त्याचा दोष, त्याचं महत्त्व, हां, आजच्या त्याचं महत्त्व जे आहे ते सीमापलीकडे कडून जी घुसखोरी होते त्याच्या अनुषंगानेही आहे.
निराकरण. हां,
अजूनही आपल्या सैन्यामध्ये सद्गुण विकृती आहे
सैन्यामध्ये किंवा राज्यकर्त्यांमध्ये, कारण सैन्य तर लढायला कायम तत्पर असतंच.
राज्यकर्त्यांमध्ये. हो, तत्परच असतं अर्थातच. हां, आणि राहता राहिला प्रश्न 1857च्या स्वातंत्र्य समराबद्दल, ही दोन्ही परकीय इतिहासकारांनी त्यांना बंडखोर अशी संज्ञा दिलेली आहे. पण तात्यारावांनी त्यांना स्वातंत्र्य सैनिक असं म्हटलेलं आहे.
बरोबर,
नाना म्हणजे त्यामध्ये किती नानासाहेब पेशवे, तात्या टोपे यांना एक बंडखोर म्हटलं आहे. म्हणजे त्यांनी ब्रिटिश महिलांना मारलं असं म्हणजे
आरोप आहे त्यांच्यावर.
त्यांच्यावर आरोप आहे. पण त्या मानाने म्हणजे जनरल नील हॅवलॉक यांनी जे गावोगाव जो हैदोस घातला त्याच्या एक सहस्रांश देखील आपल्या लोकांनी तसं त्रास दिलेला नाही.
बरोबर, त्यांना त्रास दिलेला नाही.
आणि फ्रेंच राज्यक्रांतीशी ह्याची जर तुलना केली असता तर फ्रान्समध्ये जे सरसकट गिलोटीन खाली कत्तल झाली, त्याच्या मानाने आपल्या लोकांनी केलं ते काहीच नाही.
हां,
असंच.
म्हणजे थोडक्यात 1857ला अधिक ब्रिटिश मारणं अपेक्षित होतं, पण तेवढे मारले नाही.
हो, हो.
आणि मग ब्रिटिशांनी आपल्यावर सूड घेतला तेव्हा मात्र ब्रिटिशांनी गावाच्या गावा फाशी लटकवलेली आहे. त्यात स्त्री पुरुष असे कोणतेही भेदाभेद त्यांनी केलेले नाही आहेत.
हो.
गावातले सगळे पकडून दिलेले आहेत. पण जगासमोर हायलाईट काय होतं तर ब्रिटिशांच्या बायकांना मारून टाकलं ही गोष्ट हायलाईट होते. परंतु ब्रिटिशांनी किती अत्याचार केले, अनन्वित अत्याचार केले.
हं.
उदाहरणार्थ जालियनवाला बागाचा पण तोच प्रकार आहे की जालियनवाला बागमध्ये ब्रिटिशांनी केलेले अत्याचार हे हायलाईट होत नाही, जे व्हायला हवे होते.
हं. हो.
तर सावरकर हे प्रेरणा देतातच, प्रश्नच नाही. म्हणजे जो माणूस स्वतः अंदमानच्या तुरुंगामध्ये असताना सुद्धा अजिबात खचून न जाता भारतीयांना प्रेरणा देत होता, त्या माणसाने लिहिलेल्या गोष्टी या नक्कीच प्रेरणादायी आहेत.
हं. हो.
प्रभू साहेब, तुम्ही हिंदूपद पातशाही हे पुस्तक वाचलेलं आहे आणि एक थोडक्यात हिंदूपद पातशाही हा काय प्रकार आहे आणि एक थोडक्यात तुम्हाला त्याच्यातून काय वाटतं हे सांगा.
हं. हं. हां. म्हणजे हिंदू पद पातशाही याबद्दल म्हणाल तर त्यांनी मराठ्यांचा समग्र इतिहास असं काही नाव दिलेलं नाही. म्हणजे त्याआधी मराठ्यांच्या इतिहासाबद्दल जे लिहिलं गेलेलं आहे त्याला म्हणजे उदाहरणार्थ न्यायमूर्ती रानडेंनी मराठी सत्तेचा उदय किंवा सरदेसाईंचं पुस्तक म्हणा,
रियासतकार सरदेसाई.
रियासतकार सरदेसाई म्हणा, किंवा त्या अनुषंगाने तात्यारावांनी जे हिंदूपद पातशाही असं जे पुस्तक लिहिलं, म्हणजे मराठ्यांची दृष्टी फक्त महाराष्ट्रापुरती नव्हती. त्यांनी सबंध हिंदूंना एका छत्राखाली आणण्याचा विचार त्यांच्या मनात होता. हिंदू पद पातशाही म्हणजे परकीय आक्रमण ज्यावेळी आपल्याकडे आलं त्यावेळी कोण धावून गेलं?
हां,
रजपूत धावून गेले का? शीख धावून गेले का? किंवा जाट धावून गेले का?
बरोबर. म्हणजे पर्टिक्युलरली अब्दालीचं आक्रमण,
अर्थातच नाही. हो, अर्थात मराठेच धावून गेले एवढ्या लांबून. म्हणजे म्हणजे दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर हिमालयाच्या भेटीला सह्याद्री धावून आला.
सह्याद्री गेला.
आता आता या या अनुषंगाने मला शाहीर सावळ्यांच्या गाण्यातली एक ओळ आठवते, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा.
हो, अगदी बरोबर आहे.
असंच म्हणावं लागेल. इथल्या कशासाठी?
बरोबर. दिल्लीचं रक्षण करण्यासाठी किंवा आपलंच म्हणजे देशाचं रक्षण करण्यासाठी हे केलं होतं.
हो. हं. हो.
आणि मलाही असं वाटतं, वैयक्तिक मत आहे, की बाकीच्या भारतीयांनी त्याच्यामध्ये कुठेही म्हणजे युद्ध झालेलं आहे.
हं. हं,
मलाही पूर्वी वाटायचं पानिपतची लढाई, पानिपतची लढाई.
हं,
पु ल देशपांड्यांनी तर विनोद केलेला आहे की पानिपतची लढाई पुण्यात नक्की कुठं झाली ते दाखवा, असं काहीतरी त्यांच्यात वाक्य मी ऐकल्याचं वाटतंय.
हं, हं. हां.
पण प्रत्यक्षात पानिपत हे ठिकाण हरियाणामध्ये येतं.
हं,
आणि मग बरोबर हा प्रश्न तुम्ही अतिशय चांगला पॉईंट आउट केला की बाबा रे, लढाई करताना हरियाणाचे लोक होते का, दिल्लीचे लोक होते का, राजपूत लोक तिथं होते का, किंवा हे जे लोक आहेत तर या उलट महाराष्ट्रातून मराठे जाऊन लढत होते.
हं, हं, हं.
पण तरी पण याला मराठी सत्ता असं न म्हणता सावरकर म्हणतात हिंदू पद पातशाही.
हां, हां.
प्रभूसाहेब, आता महत्त्वाचा प्रश्न आहे की सावरकरांनी नाटकंही लिहिलेली आहेत आणि याच्यामध्ये संगीत उत्तरक्रिया या नावाचं एक जबरदस्त नाटक आहे.
हं. हां, हां. हं,
म्हणजे खरोखर मला असं वाटतं की हे नाटक तरुणांनी बघणं हे अपेक्षित आहे, वाचणं किमान.
हं, हं.
तर अशा वेळेला तुम्हाला विचारतो की संगीत उत्तरक्रिया किंवा उत्तरक्रिया या नाटकाच्या कन्सेप्टबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्ही ते वाचलेलं आहे म्हणून विचारतो.
म्हणजे बरीच वर्ष झाली मला ते शाळेत असताना वगैरे वाचलं होतं. काय 10वीत वगैरे नाही, 8वी 9वीत असताना काय माझ्या वाचनात आलं होतं ते.
हां.
आता फारसं आठवत नाही, पण त्यांनी मराठ्यांच्या पराभवाचा म्हणजे पानिपतच्या युद्धाचा कलंक कसा धुवून काढला त्याचं वर्णन त्याच्यात येतंय.
ओके.
हं. एवढं मी सांगू शकतो.
हां.
आणि मलाही ते नाटक फक्त पाहायचं आहे.
ओके.
हं.
तुम्हाला अशी प्रेरणा अशी काही मिळते का आणि मिळत असल्यास काय?
हां. ही प्रेरणा तर खूप मिळते. म्हणजे असं बघा, की आपल्या एवढे एवढे सगळे अडथळे असून देखील आपण त्यांचा बाऊ न करता अडथळ्यांना ओलांडून आपला अडथळ्यातनं आपला मार्ग काढायचा असतो.
हां.
हीच शिकवण त्यांना मिळते. आणि हा प्रश्न जो आहे तो म्हणजे हा प्रश्न मला म्हणजे माझी जन्मठेप याचं मला ESIC या सरकारी संघटनेच्या अनुषंगाने मला काहीतरी करावं असं वाटतं. म्हणजे पगारातनं पैसे उगाच कापले जातात, पण त्याचा माझ्या कार्यालयातला सहकारी म्हणतात, की याचा काहीच उपयोग होत नाही म्हणून.
बरं.
पण आता मी मी एकटा काय, हिंदीमध्ये एक म्हण आहे, की "अकेला चना क्या भाड फोडेगा?" त्या अनुषंगाने कारण आता आता वर्किंग वुमन्सच्या बाबतीत असा प्रश्न पडतो, की घर एके घर, घर दुने ऑफिस असं झालंय.
हं. हां.
पण त्यांना घर त्रिक काही करायचं म्हटलं, तर वेळ उरत नाही.
वेळ कुठे आहे?
कारण मी मी मनातल्या मनातच चरफडत होतो, की की हे लोक मला काही सहयोग देत नाही आहेत.
बरोबर.
नंतर मला माझ्या एका सहकाऱ्याने शेवटी समजावून सांगितलं अशी अशी अडचण आहे. नंतर मी समजून गेलो. कारण हे लोक आपल्याला इन्स्टिगेट करून आपला कार्यभाग तर साधत नाहीत ना, असाही संशय मला आला. त्यामुळे असल्या गोष्टी कराव्या नकोत असं वाटलं. म्हणजे म्हणजे हे शरीर कशाला नष्ट करतोस असं तात्यारावांना त्यांच्या मनाने सांगितलं. नंतर त्यांनी सावरलं की याचा अनेक लोकांचा अधिकार आहे याच्यावर, कारण तू इतर राजकीय बंद्यांना प्रेरणा देऊ शकशील असं त्यांच्या दुसऱ्या मनानेही सांगितलं.
पर्टिक्युलरली मी तुम्हाला काही त्याच्यात माझ्या जन्मठेपेच्या अनुषंगाने प्रश्न विचारतो.
हं.
म्हणजे बारी साहेबांची आणि सावरकरांची जी पहिली भेट आहे, तर या भेटीमध्ये जे सावरकर आपल्याला दिसतात त्याच्यातून ते कसे वाटले तुम्हाला?
हं. हं. ते अगदी धीट म्हणजे इतर सगळे मला असं वाटलं बारीचं नाव जरी कोणी नाव जरी काढलं तरी त्याला सगळे चळाचळा कापत असत बाकी बंदी, पण हा मात्र मक्खमपणे उभा राहिला त्याच्यासमोर.
हां, बरोबर. ओके.
हे काही अजब, बारीलाही वाटलं असावं की हे काही अजब रसायन आहे.
ओके. आणि सावरकर जेव्हा अंदमानला पहिल्यांदा पोचतात त्यावेळेला त्यांच्या मनातले जे विचार त्यांनी दिलेले आहेत, तर याच्याबद्दल एक थोडक्यात तुम्ही सांगा.
हं, हं. हं. हां. तर काय असतं की एखादा माणूस पर्यटनाला गेला तर त्याचं अंदमानाचं सामरिक महत्त्व वगैरे अशा गोष्टी त्याला लक्षात येतील. म्हणजे एखाद्याकडे जर पोटाची काही भ्रांत नसेल तर हे असले विचार त्याच्या मनात येतात असं म्हटलं जातं.
हां,
पण आता आपल्या काय असतं की काळ्या पाण्याला गेलं म्हणजे आपल्या परिजनांनाही तो कायमचा अंतरला असं असं म्हणजे माझे नातेवाईक मला परत भेटतील की नाही या विवंचनेत लोक असतात.
बरोबर.
पण त्या त्या परिस्थितीतही अंदमानचं सामरिक महत्त्व लक्षात घेण्याइतपत त्यांच्या विचारांची झेप गेली. म्हणजे किती दूरदर्शी विचार होता त्यांचा.
बरोबर.
पण आपल्या राज्यकर्त्यांना उशिरा का होईना पण अंदमानमध्ये नौदलाचा तळ द्यावा, नौदलाचा तळ असावा हे सुचलं, हे नशीब.
ओके. प्रभूसाहेब, इथं आपण आलात आणि तर सावरकर स्मारकामध्ये आपल्याला कसं वाटतं याच्याबद्दल एक शेवटचा आपला प्रश्न असेल तर ते थोडक्यात सांगावं.
हं. म्हणजे स्मारक म्हणजे स्मारकातले कर्मचारी जितक्या अदबीने आपली म्हणजे सेवा करतायत ते पाहता अगदी इथे घरच्यासारखंच वाटलं मला. इथे प्रेम, आपुलकी वगैरे सगळं मिळतं, जिव्हाळा, सगळ्या गोष्टी मिळतात इथे.
ओके.
आणि तुमचं संपूर्ण ब्रेलमध्ये जे झालेलं आहे ते वाचन झालं आहे का अजून व्हायचं आहे सावरकर साहेब?
अजूनही व्हायचंच आहे.
हां.
कारण अजून मला शत्रूच्या गोटात हे पुस्तक वाचायची इच्छा आहे. नंतर हिंदू राष्ट्रदर्शन म्हणजे हिंदुत्वाबद्दल तात्यारावांचे काय विचार आहेत, कारण काही लोकांनी त्यांना अजूनही जातीयवादी ठरवलेलं आहे.
हां. हां. नाही, ते वस्तुस्थिती तसं नाही आहे. म्हणजे तुम्ही हिंदू राष्ट्रदर्शन जेव्हा वाचाल तेव्हा लक्षात येईलच तुमच्या.
हं?
आणि त्याच्यानंतर आपण परत एकदा भेटूया.
हं.
आपण इथं आलात आणि आपलं मत व्यक्त केलं, मनोगत व्यक्त केलं, त्याच्याबद्दल स्मारकाच्या वतीने मी धन्यवाद देतो.
धन्यवाद.